हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे आमच्याकडे राखीचा kulachar. सो मी आली आहे बाबा काकांच्या घरी आणि आधी तुम्ही आमची सकाळची गंमत जमत बघा आणि हा व्हिडिओ मग आपण कंटिन्यू करूया. आज शंभूच्या शाळेमध्ये रक्षाबंधन आहे. सो एका बहिणीला क्रेयॉन्सचे कलर देणार आहोत आम्ही आणि एकीला सिस पेन्सिल आणि खोडरबर, जे आता तिला उपयोगात येतील अशा वस्तू. पटकन पॅक होऊन गेलं. आता राहिलं आहे फक्त माझं सिस पेन्सिल आणि खोडरबरचं. पण छान आहे ना शंभू?
स्कूलमध्ये.
तुझ्या एका मैत्रिणीला हे द्यायचं बघा, असं नाव लिहिलंय फ्रॉम मयंक कुलकर्णी. दाखव ना, बॅगमध्ये ठेवू दे ना. शंभू राजा बघा तयार आहे. शूज घाल ना बेटा, शूज.
रक्षाबंधन आहे ना आज.
आणि बेटा.
त्या तुझ्या फ्रेंड्सला दे बरं का ते गिफ्ट.
हो म्हणा, हो.
स्कूलमध्ये आणि टिफिन खायचा. बाय सोनी.
हॅलो, आज आमच्याकडे राखीचा kulachar असतो आणि आज मी पायी का आहे, कारण शंभूराजेंना घ्यायला जायचं आहे शाळेमध्ये. सो आजोबांना जायचं आहे आणि आता 9:15 झालेत, मला घरून निघायचं आहे. बाबांकडे जाताना थोडेसे जास्वंदाची फुलं आणि कढीपत्ता घेऊन जाते आणि मी ॲटोने जाणार आहे आज. त्यातल्या एका बहिणीने तरी पुढच्या वर्षी आठवण ठेवावी की मयंकने आपल्याला काय गिफ्ट दिलं होतं, अशी आशा करूयात. सो आमच्या मोठी काकूंची देवपूजा झाली आहे आणि इतकं सुंदर लिहितात काकू. का राधाकृष्ण प्रसन्न असं मस्त रोज लिहितात काकू. आमच्या बाबांची चालली आहे आमच्या इथे पूजा करणं. इकडे आम्ही पातळ भाजी लावली आहे. इथे चटणीसाठी शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या तळणं चाललंय. लगेचच मला करायचं आहे साबुदाणा. साबुदाणा सगळं साहित्य टाकून ठेवलंय. भज्यांचं भिजवून ठेवलेलं आहे. आज kulachar आहे त्यामुळे भजे आणि अळूच्या पानाचे सुद्धा भजे होणार आहेत. साबुदाणा इथे आहे. आज वरदलक्ष्मी आहे, त्यासाठी वरदलक्ष्मीला वडे करायचे असतात. गंगाफळची भाजी झालेली आहे. हे आहे साधं वरण, पुरण, कणिक भिजवली आहे. टमाट्याची कोशिंबीर सुद्धा झाली आहे फोडणी देऊन. असं आमचं सगळं झालेलं आहे. नाही जळणार, कसं काय जळेल तो मी बसली ना. काकूंनी विड्याचे पानं सुद्धा लावून झाले. आज सवाष्ण ब्राह्मणला द्यायचे, ताटाभोवती ठेवायचे सगळ्यांना. साबुदाणा आमचा तयार आहे आणि दोघी तिघी काकू आणि मी आम्ही साबुदाणा घेतोय आणि बसतोय आणि सोबतीला आहे एफर्स. हे या आता आम्ही फराळ करतोय.
सो पुरण चाललेलं आहे. आता फक्त आमचं राहिलेलं आहे पुरणाच्या पोळ्या आणि साध्या पोळ्या. ती तयार झाली आहे, म्हणजे आता फोडणी द्यायची राहिली आहे. त्याला पीठ लावून ठेवली, उकळवून घेतली की फोडणी दिली जाईल. इथे भातही तयार झाला आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त आमचा स्वयंपाक तयार झाला आहे आज. राख्या कुठे तुझ्या हातातल्या? आज तुझ्या बहिणींनी राख्या बांधल्या ना, गिफ्ट दिले शाळेत सगळ्यांना, घरी येऊन राख्या काढूनही टाकल्या. आजोबांनी फोटो काढला आहे, दाखवायला जाईल तुम्हालाही. कोण आला?
भजा घ्यायला चाललो होतो आम्ही, भजा घ्यायला. अरे बापरे, गेला म्हटलं भजा भजा घ्यायला.
सो आता देवाचे नैवेद्याचे पानं वाढायचं काम चालू झालंय. इकडे पुरण थोडंसं गार होतंय, आरत्या पण तयार आहे. आज वरदलक्ष्मी आहे, त्याच्यामुळे ते नंतर आहे वरदलक्ष्मीचं, पण आधी कुळाचाराचं चाललंय. मुंज्यांचं, कुळाचाराचं, देवीचं हे चाललेलं आहे. इथे आम्ही वरण ठेवलंय उकळायला आणि साध्या पोळ्या, पुरणाच्या पोळ्या चालू झाल्या आमच्या करायच्या. आला दादा, चिनू दादा आला, चिनू दादा खेळा आता दादासोबत. दादा, किती राख्या बांधल्या तुझ्या बहिणींनी दाखव. आणि काय गिफ्ट दिलं मग तू? काय माहिती काय लिहिलं. आज तर शंभू राखीतच बांधली असेल. आणि आज वरद लक्ष्मीचं पण आहे आमच्याकडे, त्यामुळे kulachar झाला की ते राहणार आहे. मी सांगितलंच. उडदाची डाळ बारीक करून ठेवली, त्याचे 21 वडे करायचे आता. हे आता नंतर होणार आहे सगळं. आणि सगळं झालं. हे बघा, वरदलक्ष्मीचं ताट वाढवून ठेवलंय. काकू आता पानांची तयारी करताय. कीर्तिताईंना सवाष्ण बोलवलंय. शंभू आणि चिनू यांना सांभाळायची ड्युटी आमच्या मोठ्या आजीला देऊन ठेवली आम्ही. काही घरात येऊ नका काकू, नाही बसा बाहेर सध्या. आता इथे मी पटकन रांगोळी काढते. आमच्याकडे असं असतं, सवाष्ण आल्याशिवाय आरती होत नाही. सो चला, झाला का नैवेद्य दाखवून? काकू थोडं मागे सरकता का कल्पना, एकच सेकंद. सो नैवेद्य दाखवून झालाय, आरत्या लावल्या गेल्या. बाबा आता आरती करणार आहे सगळी. सो सवाष्ण, ब्राह्मण, मुंजा सगळे बसताय आता. आता गडबड झाली आमच्याकडे जेवणाची. हे शंभूराजे, चिनूदादा, शंभूराजांची आत्या, इकडे आजोबा दोघं बसणारे सगळे.
आत्या कोणती?
शंभूची आत्या म्हटलं, चिनू दादाची का नाही ग मी, शंभूची आत्या आहे ती. शंभूची आहे, चिनूची आहे का?
अहो, मी काय म्हणते तुम्हाला, ऐकताय का तुम्ही? त्याला इकडे
चल रे तू शंभू, चिनू दादाकडे ये बेटा.
इथे बैस.
दादाच्या शेजारी बैस इथे ए.
इथे बैस. ते गुरुजींची आहे ते. ते इथे ठेवून द्या. नाही ते इथे ठेवा ना. अजून पानाखाली ठेवा.
पानाखाली घेतो आत्याला चालते.
लागेल ना. अगो बाई, लिंबू नाही वाढला म्हणे मला. सगळीकडे लिंबू दिसतोय ना, मला वाढला नाही म्हणे. काय पाहिजे? लिंबू पाहिजे. थोडा नाही देत नाही काकू, ते चाटत राहतो तो, म्हणून देत नाही त्याला.
हा हा.
हा, काय खातोय शंभू तू? कोणती पोळी आहे? पुरणपोळी म्हणतात त्याला. पुरणपोळी आणि लिंबू खातोय. बरं खा. दादा जे खाईल ते लिंब शंभू खाणार आहे. म्हणजे दादाने पोळी खाली तर शंभू पोळी खाईल असं आहे. म्हणून आज शेजारी बसवलंय दादाच्या त्याला. हो, लिंबू बरं.
जनरली गुरुजी लोकांच्या मागे घाई असते.
नाही, खेळा रे खेळा रे, सुई द्या एकमेकांना, सुई द्या सुई. सो आता वडे करायचे आहे वरदलक्ष्मीसाठी. इथे वडे चालू आहे आणि काकू लोक इथे जेवायला बसल्या. बसा बसा जेवा. शंभू आणि चिनूचं चाललंय झोपायचं काम. वरद लक्ष्मीसाठीचं बघा यात काय काय केले. लाडू आहेत, शंकरपाळे <coughs> आणि मोदक आणि अनारसे आणि करंजी. आता हे सगळं वरद लक्ष्मीसाठीचं मला याच्यात ठेवायचं आहे, पण सगळं मोजून मोजून ठेवायचं आहे. तसंच मी हे वडे केले ना, हे पण मोजून केले 21. लाडू, शंकरपाळे, मोदक, अनारसे आणि करंजा सगळं 21 21 मोजून ठेवलं. हे आहे उडदाच्या डाळीचे वडे, हे पण 21 मोजून ठेवले. आता आई वरदलक्ष्मीची पूजा मांडताय, हे सगळं नैवेद्याचं मी घेऊन जाते. हे चाललेली आहे वरदलक्ष्मीची पूजा. बघा, पूजा सगळी मांडून झालेली आहे नैवेद्याचे. मी आता बसते जेवायला. सो चला आता मी बसते जेवायला. सगळं कुळाचाराचं आहे, पुरणपोळी, वरण भात, भाजी, पातळ भाजी, भात. हा काय?
आरती आरती.
आरती नाही, आरती द्या ना. कुठे ठेवली आहे माझ्यासाठी आरती? हे बघा, 2:45 झाले, आम्हाला आज गावालाही निघायचंय.
हे घे.
हां द्या.
तू आणि वीणा आणि हे दोघं भाऊ अर्धी घ्या.
हा, अर्धी घेते ना, म्हणजे बाकी सगळ्यांची घेणं होऊन जाईल. सो, चलो या जेवायला. सो काही जेवण झालेलं आहे, 3:15 झाले, पूजा चालली आहे, त्यामुळे मला काही जाता आलं नाही, मी बसून घेतलंय.
वाग्यवायन प्रपूजितो व्हायला. आता त्याला पदर लावा.
वरदलक्ष्मी देईल त्यांना ऐश्वर्य धन, बनतील ते कीर्तिवान आयुष्यवान. म्हणे अलंकार भारती इति श्री भविष्योत्तर पुराण. शिवपार्वती संवाद जाण वरदलक्ष्मी व्रताचा सुदिन. महात्म्य संपूर्ण झाले हे श्रीरस्तु. श्री वरदलक्ष्मी माता की जय.
कंठी जळके मान मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. घरी जायचं आहे. 4 वाजलेत, 5 वाजले ना की हे लोक माझ्या मागे अशी घाईघाई करतील, चला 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 चला. म्हणजे माझी बॅगही भरायची राहील. पण आता काही नाही बोलू शकत मी. चला घरी जाऊयात. सो गाईज, मी आत्ताच घरी आलेली आहेत आणि 4:30 होऊनही गेले. सो आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye.